यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा एम एच एकोणतीस मीडिया या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एम एच एकोणतीस मीडिया, बातमी आपल्या गावाची.
जीव मुठीत घेऊन रस्ता ओलांडण्याची वेळ, विद्यार्थ्यांसह प्रवाशांचे जीव धोक्यात. नागपूर तुळजापूर महामार्गावरील रस्ता ओलांडण्यासाठी पर्यायी मार्ग तयार करण्यात आला असला तरी त्यातील गंभीर नियोजनाच्या अभावाचा फटका सर्वसामान्यांना बसत आहे. अनेक ठिकाणी रस्ता ओलांडण्यासाठी नागरिकांना तब्बल एक किलोमीटरचा फेरा मारावा लागत असून काही ठिकाणी सरळ रस्ता पार करणेच भाग पडत आहे. महाळुंगी रस्त्यावर जाण्यासाठी नागरिकांना सुमारे एक किलोमीटरचा मोठा फेरा घ्यावा लागत असल्यानं विद्यार्थी, प्रवासी तसेच दुचाकीस्वार थेट मध्यभागातूनच महामार्ग ओलांडण्याचा धोका पत्करतात. त्यामुळे हे ठिकाण अपघात प्रवण झालं असून वेगवान वाहनांच्या धडकेमध्ये अपघातांच्या घटना सातत्यानं वाढत आहेत. शाळेकरी मुलांना शाळेत जाताना अक्षरशः जीवाशी खेळ करावा लागत आहे. वाहनांचा अंदाज घेत रस्ता पार करण्याची कसरत करताना अनेकदा मोठी दुर्घटना टळल्याचा प्रसंग घडले आहे. या वाढत्या धोक्याकडे प्रशासनाने दुर्लक्ष न करता तातडीनं काटेकोर बंदोबस्त करावा, योग्य पादचारी मार्ग, वेगमर्यादा नियंत्रण तसेच सुरक्षित रस्ता ओलांडण्याची व्यवस्था करावी अशी मागणी नागरिकांकडून जोरदारपणे होते आहे. एम एच एकोणतीस मीडियासाठी इरफान रजा, प्रशिक मुनेश्वर, आर्णी.
मी मंगेश प्रकाशराव अंदुरे, स्वर्गीय वसंतराव नाईक अपंग निवासी विद्यालय येथे प्रभारी मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहोत. आमची शाळा Arni bypass road, Mhalungi road इथून आम्हाला आमच्या शाळेमध्ये जावं लागतं. त्यामुळे या बायपास जेव्हा ही झाला, चांगली गोष्ट आहे आर्नीसाठी बायपास होणं हे, परंतु हे बायपास करताना प्रशासनाकडून एक चूक झालेली आहे. जे म्हाळुंगी रोड आहे त्या म्हाळुंगी रोडवर म्हाळुंगी साईडला जाताना पूल हा जो आहे अंदरून जाणारा पूल हा शंकरपटाच्या दिशेने काढण्यात आलेला आहे. परंतु विद्यार्थी जे आहे या ठिकाणी या रोडवर स्व श्रीमद भारती विद्यालय, सिनियर विद्यालय आहे, स्वामी विवेकानंद विद्यालय आहे, अपंग विद्यालय आहे, त्यानंतर चिखलीला सुद्धा तिथं विद्यालय आहे आणि म्हाळुंगीला सुद्धा एक मोठी आश्रमशाळा आहे. आणि ह्या सगळ्या शाळा या रस्त्यावरून रहदारी करतात. परंतु आर्णी नजीक असलेल्या एक किलोमीटर बायपासपासून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या शाळा ज्या आहेत तिचे विद्यार्थी हे पैदल इथून येणं जाणं करतात. आणि रोड क्रॉसिंग करताना इथे पहा तुम्ही, इकडे विद्यार्थी दिसत आहे, ते रोड कसे क्रॉस करत आहे ते तुम्हाला दिसत आहे. तर पुलाखालून जायला त्यांना अर्धा किलोमीटर रन करावं लागतं. त्यामुळे मला असा प्रशासनाला एक हे विचारायचं आहे की म्हाळुंगी रोड आहे त्याच्या खालूनच भुयारी रस्ता काढून या विद्यार्थ्यांना जाण्यानं सोयीस्कर होईल, जेणेकरून कोणताही अपघात या रोडवर होणार नाही. आणि त्याकरिता मी हे दोन शब्द तुम्हाला सांगत आहे.